मुंबई नाशिक महामार्गावर वायू गळती झाली. अग्निशमन दलाकडून वायू गळती थांबवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भिवंडी तालुक्यातील पडपे येथील ही घटना आहे. मुंबई नाशिक महामार्गावरची ही घटना, वायू गळती झालेली आहे. तर अग्निशमन दलाकडून माहिती मिळताच वायू गळती थांबवण्याचे प्रयत्न शर्थीचे सुरू आहेत. भिवंडी तालुक्यातील पडपे येथील ही घटना आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूयात.
मुंबई नाशिक महामार्गावरती सकाळच्या दिशेने नाशिकच्या दिशेने जाणारा एच पी गॅसचा टँकर हा गळती झाला होता. सकाळच्या आठच्या सुमारास ही गळती झाल्यानंतर ड्रायव्हरला उग्रवास आल्यानंतर ड्रायव्हरने गाडी साईडला लावून सदर घटना ही तालुका पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर भिवंडी महानगरपालिकेच्या आपत्कालीन विभागाचे कर्मचारी असतील, तसेच फायर ब्रिगेडच्या कल्याण भिवंडीच्या अग्निशामकच्या गाड्या असतील, तसेच तहसीलदार या घटनास्थळी दाखल झालेल्या असून सध्या एच पी गॅसचे एक्सपर्ट मुंबईवरून आलेले आहेत आणि गॅस गळतीचं निदान शोधून करत आहेत. तसेच ट्रॅफिक निवारण करण्यासाठी घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस सुद्धा उपस्थित आहेत. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra news.
Mumbai Nashik महामार्गावर वायू गळती झालेली आहे आणि ही माहिती मिळताच अग्निशमन दल तिथं पोहोचलं. अग्निशमन दलाकडून वायू गळती थांबवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.